हवामान खात्याने मध्य महाराष्ट्रात काही भागांसाठी 24 जुलैपर्यंत रेड अलर्ट जाहीर केलाय. मुंबई शहर, उपनगर आणि ठाणे, पालघर आणि रायगड या भागात राहणाऱ्या प्रवाशांसाठी हा हाय अलर्ट जाहीर करण्यात आलाय. तसंच या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून दुपारी मोठी भरती येण्याचा इशाराही हवामान खात्याने दिलेला आहे. मुंबई आणि ठाण्यात मंगळवारी येलो तर बुधवारी ऑरेंज अलर्टसह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. रेड अलर्टचा विस्तार गुजरात, कोकण, गोवा आणि पश्चिम मध्य प्रदेशापर्यंत आहे. शनिवारी सायंकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचून वाहतूक विस्कळीत झाली होती. भांडूपमध्ये मोबाईल टॉवर कोसळल्याने अनेक घरांचे नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसंच पोलीस ठाण्यांमध्ये पाणी तुंबल्याचे चित्र देखील सोशल मीडियावर व्हायरल होत होते. अतिवृष्टीचा इशारा दिल्याने राष्ट्रीय आपत्ती बचाव दलाने संपूर्ण महाराष्ट्रात आपली पथके तैनात केली आहेत. मुंबई आणि नागपूर येथे NDRFची पथके तैनात केली आहेत. तसेच वसई, पालघर, ठाणे, घाटकोपर, पवई, महाड, खेड आणि चिपळूण तसंच रत्नागिरी, कुडाळ, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा येथे देखील बचाव कार्य तैनात करण्यात आली आहेत. येणारे 24 तास या ठिकाणी देखील मोठ्या मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पालघर आणि मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम आहे. येणारे 24 तास यामध्ये मोठ्या भरतीच्या लाटा येणार आहेत. तर मुंबईकरांना देखील सावधान राहण्याचा इशारा आता पोलीस खातं आणि मंत्रालय खात्याकडून देण्यात आलेला आहे.